सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. देवी भागवत आपण बघतोय आणि आज आपण दुसरा अध्याय बघतोय, स्कंद पहिला अध्याय दुसरा. सुताने बोलावयास सुरुवात केली. तो म्हणाला, अहो मी खरोखरच धन्य झालो आहे, भाग्यवान आहे, कारण तुम्हीच माझ्याकडून वेदप्रसिद्ध पुराणकथा ऐकण्याची इच्छा करून मला पावन केले. ते असो की मी आता सर्व श्रुतिसंमत व शास्त्रांमधील श्रेष्ठ असे पुराण कथन करतो. भक्तियुक्त मनाने हे देवी पुराण मी सविस्तरपणे तुम्हाला सांगतो. त्या देवीच्या पदकमलाचे ध्यान मुनी नेहमीच करतात आणि ब्रह्मदेवासह सर्व देवगण सेवा करतात व तीच पदकमले मुक्तिदायक आहेत. तिलाच वेदांनी आद्या व पर पराविद्या असे नाव दिले आहे. ती सर्वज्ञ आहे, सर्व बंधने तोडणारी आहे, सर्व आशयांमध्ये तीच आहे. तिला दुरात्मे लोक जाणू शकत नाहीत, पण मुनींना मात्र ती ध्यानात साक्षात दिसते. जी आपल्या त्रिगुणात्मिक शक्तीने या सत व असत रूप जगाची निर्मिती करते, रक्षण करते आणि कल्पांताच्या वेळी संहार करते व सत स्वतःमध्ये रममाण असते, अशा त्या सर्व विश्वाच्या मातेला मी वंदन करते. अर्थात सूत मी वंदन करतो म्हणतात, इथे मी माझ्याकडून वंदन करते म्हणते. ब्रह्मदेव सृष्टी रचना करतो आणि वेदांती व पुराणिक सुद्धा तसेच मानतात, परंतु ब्रह्मदेवाची उत्पत्ती व विष्णूंच्या नाभीपासून झाली व त्यांच्याच प्रेरणेने ब्रह्मा सृष्टी निर्माण करतो, याचाच अर्थ ब्रह्मदेव स्व स्वतंत्र नाही. बरे, विष्णू स्वतंत्र म्हणावा तर तो प्रलयकाळी शेषावर निसतो, म्हणजे शेषाचा शे शेषाचा आधार घेतो, तर मग त्यालाही स्वतंत्र म्हणता येणार नाही. आता जो एकार्णव महासागर आहे तो रसरूप आहे व आधारासाठी काही पात्र नसेल तर तोही राहू शकत नाही. म्हणून या सर्वांच्या मुळाशी जो स्वतःचा आधार देणारी व शक्तिस्वरूप विश्वाला विश्वाच्या जननीला मी नमस्कार करतो असे सूत म्हणतात आणि मी नमस्कार करते असे मी स्वतः म्हणते. योगनिद्रेमध्ये गाढ झोपी गेलेल्या विष्णूला जागा करण्यासाठी कमलासन ब्रह्मदेवाने ज्या देवीची स्तुती केली, तिची प्रसन्नता मिळवली, तिला मीही शरण जातो. त्या सगुण तसेच निर्गुण व मुक्ती देणाऱ्या मायेला ध्यान करून आता संपूर्ण पुराण सांगतो. हे मुनिजन हो, ऐका, असं म्हणून आता देवी भागवताला सुरुवात होतीये.
श्रीमद देवी भागवत पुराण सर्वात श्रेष्ठ आहेत. यात अठरा हजार श्लोक आहेत व बारा स्कंद आहेत. सर्व स्कंदातील अध्यायांची संख्या तीनशे आहे. पहिल्या स्कंदात वीस, दुसऱ्या स्कंदात बारा, तिसऱ्यात तीस व चौथ्यात पंचवीस आहेत. पाचव्यात पस्तीस, सहाव्यात एकतीस, सातव्यात चाळीस आणि आठव्यात चोवीस, नवव्यात पन्नास, ब दहाव्यात तेरा आणि अकराव्यात चोवीस आणि बाराव्यात चौदा अशा या पुराणांची श्लोकसंख्या अठरा हज अठरा हजार सांगितली आहे. सर्ग, प्रतिसर्ग, मन्वंतर, वंशानुचरित व वंश ही पाच लक्षणे पुराणाची असतात. कधीही कमी जास्त न होणारी निर्गुण व सत्य तसेच सर्व व्यापिनी अशी शिवा योगाच्या सहाय्यानेच जाणली जाते. तीच सर्वांचा आधार आहे. तिचे स्थान तुरीया अवस्था आहे. ती जी सात्विकी शक्ती तीच महासरस्वती, राजसी तीच महालक्ष्मी, तामसी तीच महाकाली. या सर्व स्त्री रूपिणी आहेत. या तिघींचा देह धारण करायला भाग पाडणारे जे सत्व या सृष्टीसाठी कारणीभूत आहे त्यालाच तत्वज्ञानी लोकांनी सर्ग असे नाव दिले आहे. या शक्तीमुळेच तर ब्रह्मा, विष्णू, शंकर हे उत्पत्ती पालन व संहार करतात, म्हणूनच त्याचे नाव प्रतिसर्ग आहे. चंद्रवंशीय व सूर्यवंशीय राजांच्या चरित्रकथा तसेच हिरण्यकश्यपू वगैरेंचे चरित्रकथा म्हणजे वंश होय. स्वयंभुव म्हणजे मनूचा वंश वर्णन करणे, त्या त्याच्या कालखंडाचे वर्णन करणे त्याला मन्वंतर म्हणतात आणि त्याच्या वंशाचे कथन करणे ते वंशानुचरित होय. अशा प्रकारे पुराणे पाच लक्षणांनी युक्त असतात. व्यासांनी सव सव्वा लक्ष श्लोकांचे भारत सांगितले, त्याला इतिहासात अगर पाचवा वेद म्हणतात. शौनकांनी विचारले, सुता, आम्हाला एकूण पु सर्व पुराणे किती आहेत आणि तसेच त्यांची श्लोकांची संख्या किती आहे ते सविस्तरपणे सांग. आम्ही सर्वजण कलिकाळाच्या भयाने नैमिषारण्यात येऊन राहिलेलो आहोत. ब्रह्मदेवाने आम्हाला एक मनोमय चक्र देऊ देऊन सांगितले आहे की चक्रामागोमाग तुम्ही जात राहा. जिथे या चक्राची आरी गळून पडेल ती जागा पवित्र आहे समजा, तिथेच कलीचा प्रभाव पडणार नाही आणि पुन्हा सत्ययुग येईपर्यंत तुम्ही तिथेच निर् निर्वेदपणे राहा. त्याप्रमाणे आम्ही या चक्राच्या मागोमाग फिरू लागलो. या जागी त्या चक्राची आरी गळून पडली, म्हणून याला नैमिषारण्य म्हणतात. इथे काली प्रवेश करू शकत नाही. याचा का याचे कारण आम्ही इथेच राहतो. आमच्याशिवाय इतरही अनेक सिद्ध महात्मे याच क्षेत्रात राहतात. याच ठिकाणी पशुबळी विरहित कितीतरी यज्ञ करत करीत असतो, तर सत्ययुगाची वाट पाहत काळ कुंठित असतो. अशा वेळी केवळ आमचे भाग्यच उजळले म्हणून तुझे येणे घडले. तर तू आम्हाला ब्रह्मसंमत असे पवित्र पुराण ऐकव. तू सुद्धा बुद्धिमान वक्ता आहेस आणि आम्ही एकाग्रचित्ताने ऐकावयास तयार आहोत. तू त्रिविध तापमुक्त होऊन दीर्घायुषी हो व पुण्य कल्याणकारी ब्रह्मसंमत असे पवित्र पुराण आम्हाला ऐकव, ज्यामध्ये चारही पुरुषार्थ मिळवण्याची विद्या संपूर्णपणे वर्णिली आहे व जी पवित्र कथा व्यासमुनींनी सांगितली आहे त्यातील गोष्टी ऐकताना आमची तृप्ती होतच नाही. सर्व प्रकारच्या गुणांचा समुच्चय ज्यात आहे व देवीच्या लीलांच्या कथा ज्यात आहेत असे भगवतीच्या नामाचे ते पापा देवी भागवत ते पापांचा विनाश करणारे आणि कामना पूर्ण करणारे पुराण तू आम्हाला सांग. असा हा पहिल्या स्कंदातला दुसरा भाग आपला इथे संपलाय. देवी माते, सर्वांवर खूप कृपा असू दे तुझी. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्मै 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 नमो नमः. हा आमचा देवी भागवताचा चाललेला ओघ सर्वांनी ऐकावा आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यावं. या ठिकाणी मला सांगायलाची संधी मिळतीये आणि मला बुद्धी होतीये, हीच या भगवतीची कृपा नाही का? श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.